सण उत्सवादरम्यान मिरवणुकांमध्ये वापरल्या जाणाऱ्या कर्कश आवाजाच्या डीजे आणि इतर वाद्यांवर आता कडक कारवाई केली जाणार आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार श्रीरामपूर पोलिसांनी या कारवाईला सुरुवात केली असून भविष्यात ध्वनी प्रदूषणाबाबत सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांची वाद्य आता जप्त केली जाणार आहेत. वाढत्या ध्वनी प्रदूषणाची गांभीर्याने दखल घेत पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या नेतृत्वाखालील पथकाने शहरातील विविध चौकांमध्ये ध्वनिमापन म्हणजेच साऊंड मेजरमेंट करण्यात आली.
आगामी होणाऱ्या सण उत्सव कार्यक्रमानिमित्त जे डीजे वगैरे कर्कश आवाजात वाजवले जातात, त्या अनुषंगाने आपण आज रोजी कारवाईला सुरुवात करतोय. आज आपण डीजे वगैरे नसताना नॉर्मल वातावरणामध्ये इथं साऊंड डेसिबल मापन केलेलं आहे आणि आगामी काळामध्ये जे डीजे वगैरे वाजणार आहेत, शासनाने ठरवून दिलेल्या नियमावली पेक्षा जर जास्त आवाजात काही ध्वनी प्रदूषण होत असेल, त्यात कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे.
यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक, भगतसिंग चौक, महात्मा गांधी चौक आणि मौलाना आझाद चौकाचा समावेश होता. ज्या ठिकाणी आवाजाची पातळी मर्यादेपेक्षा जास्त आढळून येईल तेथे कायदेशीर कारवाई केली जाईल, असे स्पष्ट इशारा श्रीरामपूर शहर पोलीस प्रशासनाच्या वतीने देण्यात आला आहे.
माननीय सर्वोच्च न्यायालयाने ध्वनी प्रदूषणाला आळा घालण्यासाठी प्रशासनाला वेळोवेळी काही मार्गदर्शक सूचना आणि कारवाई करण्याबाबत आदेशित करण्यात आलेले आहे. श्रीरामपूर शहरात वेगवेगळ्या सण व उत्सवाच्या काळामध्ये कर्णकर्कश आवाजात वेगवेगळी वाद्य वाजवले जाऊन त्यापासून वृद्धांना तसेच आजारी ना नागरिक आणि इतरांनाही त्याचा विनाकारण त्रास होत असतो. या बाबीला प्रतिबंध घालण्यासाठी चालू वर्षी श्रीरामपूर आत्तापासून श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनने कर्णकर्कश वाद्य जप्त करून त्यांच्यावर पुढील कारवाई करण्याबाबतचे सर्व योजना आखलेली. त्यानुसार आज रोजी श्रीरामपूर शहरात जे शांततेच्या काळातले जे ध्वनी ध्वनीची मर्यादा आहे त्याबाबतच्या नोंदी घेऊन पंचनामा करण्यात आलेला आहे. आता ज्यावेळी वेगवेगळ्या पद्धतीच्या मिरवणुका निघतील त्यांचे रिडिंग घेण्यात येईल आणि विविध ध्वनी मर्यादा ओलांडणाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल.
पण नागरिकांना काय आव्हान?
नागरिकांना मी आवाहन करतो की आपण सण उत्सवाचा भरपूर आनंद घ्यावा, परंतु त्यासाठी कर कर्णकर्कश वाजणारे वाद्य न वापरता आपले पारंपरिक आणि सुमधुर जे वाद्य आहेत त्याच्यातून खूप चांगला आनंद भेटतो, त्याचा आनंद घेऊन आपल्या स्थानिक कलाकारांना सुद्धा त्यातून प्रोत्साहन भेटतं. तरी आपण आपला सण उत्सव हे सुसंस्कृत पद्धतीने साजरा करावा अशी नागरिक.
याबाबत एस न्यूज मराठी वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.